श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मोरपीस घरात असल्याने अनेक फायदे होतात. नंबर एक, कालसर्प. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत कालसर्प योग आहे अशा व्यक्तीने सात मोरपंख घेऊन स्वतःच्या उशीत ठेवावे. सातव्या दिवशी ते मोरपंख उशीतून काढून पश्चिम दिशेला भिंतीवर लावावे. त्यासोबतच अजून अकरा मोरपंख वाढवावे. कालसर्पाचा प्रभाव यामुळे कमी होईल. नंबर दोन, प्रवेशद्वाराचा वास्तुदोष. प्रवेशद्वाराचा वास्तुदोष असेल तर मोरपंख दाराच्या आतून व बाहेरून लावावे. नंबर तीन, वैवाहिक जीवन. पती पत्नीच्या नात्यात दुरावा निर्माण झाला असेल किंवा एक गोष्ट घटस्फोटापर्यंत जाणारी असेल तर नाचणाऱ्या मोराचे चित्र घरात लावावे. राधाकृष्णांची मूर्ती घरात असेल तर त्यावरही मोरपंख लावावे किंवा बेडरूममध्ये पश्चिम किंवा पूर्व भिंतीवर एक मोरपीस लावावा. पुढे जाण्याआधी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायला विसरू नका. नंबर चार, राहूची महादशा. ज्यांच्या पत्रिकेत राहूची महादशा असेल त्यांनी आपल्या घराच्या वायव्य कोपऱ्यात मोरपीस लावावे. प्रभाव कमी होण्यास मदत होईल. नंबर पाच, हट्टीवर तापट मुले. मुले खोडकर आणि जिद्दी असतील तर मोरपंख माथ्यावर धारण करून द्या अथवा एक हात पंख्यात एका हातपंख्यात मोरपीस लावावे व त्याने मुलांना हवा घालावी. तापट व हट्टी मुले शांत होतील. नंबर सहा, स्वयंपाकघरातील वास्तुदोष. स्वयंपाकघरातील नैऋत्य कोपऱ्यात लाल धाग्यात सफेद कवडीसोबत दोन मोरपीस बांधावे. नंबर सात, शत्रू मित्र बनण्यासाठी पुष्य नक्षत्रावर मंगळवार अथवा शनिवार असल्यास मोरपिसावर अष्टगंधाने शत्रूचे नाव रात्रीच्या वेळी लिहून सकाळी ते मोरपीस पाण्यात प्रवाहित करावे. नंबर आठ, लहान मुले रात्री घाबरणे. चांदीच्या ताईतात एक छोटा मोरपीस टाकून मुलाच्या गळ्यात सोमवारी बांधावा. या उपायाने लहान मूल रडत असल्यास त्याचे रडणेही बंद होईल व त्यास नजरही लागणार नाही. नंबर नऊ, प्रगतीसाठी घरातील आग्नेय कोपऱ्यात मोरपीस लावल्यास अचानक येणाऱ्या संकटापासून मुक्ती मिळेल व प्रगती होऊन समृद्धी होईल. नंबर दहा, देवघर. आपण करत असलेल्या सेवेचे सफलतेने फळ मिळण्यासाठी देवघराला मोरपिसाने मोरपंखाने सजवावे व कुंकू लावून पूजावे. नंबर अकरा, सुखमय जीवन. वृंदावनात घराघरात सुख समृद्धी नांदत होती. मोरपीस कुठेही असो त्या ठिकाणी शुभाची निर्मिती होते. कार्यक्षेत्रात तसेच आपल्या घरात सहा मोरपंख स्थापित केल्यास सुख शांती निर्माण होऊन चिंता दूर होईल. असा हा छोटासा मोरपंख अनेक दृष्ट्या उपयुक्त असून त्यामुळे सुख शांती व समृद्धी वृद्धिगत करणार आहे. जर तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या या आध्यात्मिक यूट्यूब चॅनेलला जास्तीत जास्त शेअर करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.